हाय फ्रेंड, स्वागत आहे आज आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता कामावून आलोय, पोरं खेळतात आहे.
काय नाही ते दोन्ही काय
अंशु देवांश हाय म्हणा, चला हाय म्हणा. काय करताय तुम्ही? काय खेळताय?
ओय पाडताना
बोला.
खेळताना चालू आहे ना. अय दादू,
ओय साबण साबण साबण
हे असे करामती करतेत.
दाद्याला नुसतं साबण काही खेळायलाच पाहिजे दाद्याला.
हे दाद्याला फटके द्या, बुट्ट्याला फटके द्या. आज घरातलं वातावरण जरा खराब आहे. सासू सुनेंचे झालेले भांडणं. आपण <clears throat> विचारू त्यांना तुमचे भांडणं.
कुठे भांडण आहे?
मग स्वयंपाक स्वयंपाक करण्यावरून एक टाइम तो करायचा, एक टाइम तिने करायचा.
घर म्हणल्यावर चालूच राहतं एवढं ते. स्वयंपाक स्वयंपाकावरून नाही होत, उठण्यावरून होत्या सकाळी.
मग लवकर उठायचं सकाळी.
थंडीमुळे नाही उठूशी वाटत. हो हो घेतो. हं? तू घे ना.
आज काय बेत आहे भाजीचा?
आज बटाट्याची चटणी करायची. हम्म. अजून काय केलं? फिक्की खिचडी केली.
हम्म
खीर करायची. आज गुरुवार आहे ना, त्यामुळे.
हा,
माझं बापा गुडघ्यावर मारलं त्यांनी, गोटावरच पाडलं माझ्या.
हे असे करामत करतो. कस काय पडलं?
त्यांनी फेकलं त्या उदबत्तीचं घर
मग उचलून घ्यायचं ना त्या हातातून.
ओढूस तर फेकलं त्यांनी.
पप्पा इकडंच बसलेले एकटे, पोरं परेशान करतेत म्हणून. इकडं पोरांचं चालू आहे धिंगाणा.
आणि तुम्हाला
कश कशाहून भांडणं आले तुमचे?
हा
कशाहून भांडणं आले?
कशावर होते भांडणं,
हा,
कशावर होते भांडणं,
कशाहून? कारण तर असेल ना काहीतरी. क बळच
ते कारण काय सांगायचं त्यांना,
कारण लई आहेत का?
का नाही त्याला कोणता नाही त्याला भांडणं. ते पोर पोरण पोरण असं केलं नुसते लालीबाप लालीबाप आणा म्हणते.
कारण भरपूर आहे का?
एक तर दुखात इथं जाऊन
अरे मस्ती नका करू हा, रडणार आहे तुम्ही आता कोणीतरी, भांडणं करू नका. या दोघींच्या भांडणामध्ये मलाच मरण येत आहे. कोणची बाजू घ्यावा, आईची बाजू घेतली का बायकोला राग, बायकोची बाजू घेतली का आईला राग. काय करावं सांगा तुम्हीच फ्रेंड. आता दोघींच्या भांडणामध्ये <clears throat> मलाच हे होतंय त्रास.
का आम्ही ना नवीन कामवाली आणलेली आहे, हाय की नाही? हाय ना अंशु? कशी आहे आपली कामवाली?
अंशाबाई.
अंसाबाई नवीन कामवाली आपली. बघ कामवाली बघ, ते मामांनी आणली पिऊ, आपण आणली अंशू. हाय ना अंशू? वर बघ, आमच्या अंशिकानं आज काजळ लावलं. उभी राहा उभी. बर बर, काम करा काम. याला पाहिजे मोबाईल, मोबाईलसाठी रडणं चालू आहे. तुम्हाला आज व्हिडिओतले किलबिल किलबिल ऐकायला येत असेल. तर मस्त बटाट्याची चटणी केली आहे मी आणि फिक्की खिचडी. खीर करायची आहे मला अजून. हम्म बर बर, चला मी याला थोडा वेळ मोबाईल लावून देते आता, कारण मला स्वयंपाक करायचा आहे आणि नंतर थोडासा व्हिडिओ घेईन परत. आम्ही केलेली आज तांदळाची खीर. देवांश, तू खाल्ली का खीर? नाही आवडत ना? बर, इकडे काय खाणं चालू आहे अंशिका? दाखव. यांना हेच लय आवडतं खायला. नाही ते आणायचं म्हणलं तरी त्यांच्या पप्पांना सांगते ते हळूच आणायला.
नाही आणलं तर रडत येत घरी आल्यावर.
ते नका आणत जाऊ पण.
नको आणू ना ते आता आणखी.
ती तशीच म्हणती, माझ्या पुढं नाही म्हणती, तुम्हाला हळूच कोण सांगते का घेऊन या म्हणून.
नाही नाही ते खा खा.
खा. मला करायचंय जेवण आता. बोलवा ना त्याला. बटाट्याची चटणी, खीर पोळी, कारण अंशिकाच्या पप्पाला आहे आज उपवास गुरुवार, त्यामुळं केलेली. चला या सगळ्यांनी खीर खायला. आमच्या इकडं खूप थंडी आहे. चला मी एकदा जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. आता याला आलेली झोप. आता शाळेतून जाऊन आला ना तू? आज काय म्हणल्या मॅडम? रागवल्या का बरं?
भात खाल्ला नाही म्हणून? बापरे, तू काय खाल्ला आत्ता? हं? लाडू खाल्ला ना? हा. आम्हाला शेंगदाण्याचा लाडू लय आवडतो, लय म्हणजे लय.
चालू होता चालू होता.
हं? किती द्या आम्हाला, नाही म्हणणार नाही आम्ही गोळ शेंगदाण्याच्या लाडूला. तसं करू नाही. पडला ना तोंडावर, लागलं का? झोप आता नीट. आत्ता लाडू करून घेतला माझ्याकडून, तेव्हाच झोपतोय तो, नाहीतर झोपायचं पण नाही म्हणे. हे बघा, असे लाडू केले मी, छोटे छोटे छोटेच केले, कारण तो मोठे म्हणजे नाचतात ना मुलं, त्यामुळं म्हणलं छोटेच बरे आहेत. झोपा, मी आले. दीदी काय करते बघते. हा बघा इकडं काय चालू आहे. आणि ही पोरगी ना, दादा घरी आला का त्याला काय सांगते, दादा जाय ना मला एक फ्रुटी घेऊन ये ना, है ना? कशाला फ्रुटी पाहिजे तुला प्यायला? की बदमाशी,
मार देवा तुला मार.
खरंच मार पाहिजे ना तिला. हिला चांगल्या गोष्टी खायला नको. लाडू नाही खाल्ला, खीर नाही खाल्ली रात्री. याला आवडती खीर म्हणून आम्ही खीर केली ती काल.
आम्हाला चांगल्या आम्हाला चांगल्या गोष्टी नाही आवडत खायला ना बाई.
चांगल्या गोष्टी नाही आवडत. किती बोलणे खाल्ले त्या चांगल्या गोष्टीहून रात्री दोघींनी बी.
आम्हाला आम्हाला मटण मासे बोंबील आवडते
आहे का बघा,
आहे ना बाई?
बाबांचं एकच चाललं रात्री, तू खीर नाही खाल्ली, दे तिला खीर. तिनं खीर नाही खाल्ली.
मला ते एक ते केळ खाल्ले, माझ्या छातीवर कसं तरी व्हायला लागलं, मी खाल्लेच नाही.
मेथीची भाजीच नाही, मेथीची भाजी लय महाग झाली बाई.
मेथीची भाजी आता परत दोन दिवसांनी आणावंच लागेल.
रविवारी आता हे आलं ना, काय म्हणते त्याला, मंगळवारी ते हे
रविवारी, मंगळ मंगळवारी आहे नागदिवे. मंगळवारीच आहे ना? बघ बरं नागदिवे.
आज किती तारीख आहे? एकवीस ना?
हम्म.
आला मग वांगे खायचे. वांगे कोणाला आवडतं? वांग, वांग्याचं भरीत पप्पाला लय आवडतं.
बरी खायचं वांग्याचं.
तिची चष्मा जाईन बर का. उई मान मोडून घेशील चिमणी.
वाळी वातड आहे पण त्याची विलवती.
अंगलय हे तिचं,
दुखलं का रडत दुखले दुखले दुखलं मम्मी दुखलं दुखलं आहे ना.
कुणीकडून पण वाकत तिचं अंग. ते हात नाही का हे झालेला, मला काय म्हणती, त्या हाताला हात नको लावत जाऊ तू, नाही तर परत मोडशील बाई माझा हात. आणि तिच्याच हातानं त्या दिवशी नाही का असा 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 झाला, तर म्हणती बोर्डला काय ना बाई आता परत <laughs> आता जावं लागतं भासवायला. ही पोरगी आहे ती. तिचं बघून बघून दाद्या बी कसं करायला, अं, समजा चालताना ते आता नाही का हाडं वाजत बिजत काय वाजलं का वाकडा तिकडा पडला पाहिजे कसं, बाई मोडला ग माझा पाय मोडला रात्री म्हणत होता.
वेडी मुलगी म्हणते न, वेडी सगळे म्हणते न, वेडी मुलगी आहे तू, वेडीच म्हणणार तुला. देवा झोपला काय की आम्हाला झोका न द्या, आता आम्ही झोपी जातो आता. आता काही टेन्शन नाही आमचं एवढं. देवांश लहान होता तेव्हा मला देवांशचं काही टेन्शन नव्हतं, पण मोठा झाला तसं जास्त टेन्शन आहे देवांशचं. खूप रडतो खूप, आता इतका हट्टी झाला ना का बास. आमच्या इकडं खूप मोठे मोठे कुत्रे यायला लागले. दुकानाच्या तिकडं पण बिबट्या आला म्हणे. का रे खरंच बिबट्या आला म्हणे व्हिडिओकॉनच्या तिथं.
नाही नाही.
आता ड्रोन कॅमेऱ्याने बघतात ते आधी आला का नाही तरच येतात ते वन विभागावाले.
लोक तर काय ते वन विभागावाले बी काय करते, इकडून पकडते आणि तिकडं नेऊन सोडते.
हा ना, का तिथं जास्त हे दिसन ना गवत पाला पाचो दाट गवत दिसन तिथं सोडते, म्हणजे दिसलंच नाही कोणाला दिसणार नाही इथं सोडलं म्हणजे.
<laughs> तेच होतंय तिथं जंगल सारखं. हम्म. पण तो थोडी तिथंच राहीन म्हणून आज तर थोडी काही येत.
नाही राहणार नाही तिथं, पण तो परत पण येऊ शकतो ना मग.
तेच ना, मग तो सगळीकडेच फिरतो ना, ते तिथं नेऊन सोडला तिथंच थोडी राहतो. आपल्या इकडे तर लय भीती झाली त्या बिबट्याची. सकाळी लोक फिरायला नाही जात आता.
नाही जात बाई फिरायला, पाय दुखत आहेत त्यांचे, ते म्हणते पाय दुखायला लागले फिरायला नाही जात.
नाही लोक पण थंडीमुळं पण आणि ते बिबट्याच्या भीतीनं पण.
लोक नाही जात कोणी.
असं आहे बघा आमच्या इकडे जास्त बिबट्याचं म्हणजे जास्तच भीती आहे जरा. लोक म्हणतात तिकडं आला तिकडं आला, पण कोणी काही पाहिला नाही अजून. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. अजून माझं जेवण बाकी आहे तरी पण मला लेकर येतं ते. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.